मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती नदी टच सुंदर अशी aambabaag, एक सुंदर असं farmhouse या ठिकाणी घेऊन आलो आहे. ह्या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलो आहोत एक सुंदर अशी aambabaag पाहण्यासाठी. आजची आपली बाग डांबेरसा टच आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त 500 मीटरच्या अंतराच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला या ठिकाणी समोर मुंबई गोवा नॅशनल हायवे हा दिसणार आहे. आपण पाहिलं तर आजचा आपला प्लॉट हा नदीला टच असून बारमाही मोठी नदी टच तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. नदी टच तुमच्यासाठी सुंदरसे एक farmhouse या ठिकाणी घेऊन आलो आहे. समोर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला मुंबई गोवा हायवे या ठिकाणी त्याचं काम हे चौपदरीकरणाचं काम चालू आहे हे पाहायला मिळतं. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी लोकेशनला सुंदर अशी बाग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्हाला जर ॲग्री टुरिझम किंवा हॉलिडे रिसॉर्ट या ठिकाणी बांधायचं असेल तर नक्कीच ह्या प्लॉटचा तुम्ही उपयोग करू शकता. तुम्हाला नदी किनारी सुंदर असं होमस्टे बांधायचं असेल तरी तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या ह्या प्लॉटचा वापर करू शकता. असा आजचा आपला प्लॉट, ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला हे नवीन बांधकाम केलेलं एक छोटं farmhouse मिळणार आहे. ह्या farmhouse चं तुम्हाला थोडंफार काम हे करावं लागेल, पण सुंदर असं नवीन बांधकाम या ठिकाणी आम्ही तुम्हाला हे करून दिलेलं आहे. आजचा आपला प्लॉट हा टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा सातबारा आहे. टोटल क्षेत्र हे 3 एकर आहे. तसेच मित्रांनो, सध्याच ह्या प्लॉटची गव्हर्नमेंट मोजणी या ठिकाणी आम्ही पूर्ण करून घेतलेली आहे. लाईट कनेक्शन या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. मीटर काही दिवसात आपल्या या प्लॉटला इथे तुम्हाला पाहायला मिळेल. मीटरही आम्ही या ठिकाणी तुम्हाला बसवून देणार आहोत. खालच्या साईडला पाहिला तर तुम्हाला पूर्ण मोठी नदी टच तुम्हाला हा प्लॉट पाहायला मिळेल. ही समोर मोठी वाहती बारमाही वाहती नदी तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, अतिशय सुंदर आणि मातीचा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी साधारणतः 85 ते 90 मोठमोठे हापूसची कलमे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, काही काजूची झाडं तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये पाहायला मिळणार आहेत. डांबेचा टच आणि डांबरी रस्त्याचा मोठा फ्रंटेज असणारा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. वाडी वस्तीपासून फक्त 150 ते 200 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला आजचा आपला प्लॉट मिळतोय. तसेच मुंबई गोवा हायवे आजच्या प्लॉटपासून तुम्हाला या ठिकाणी फक्त 300-400 मीटरच्या अंतरावरती मिळणार आहे.
तसेच मित्रांनो, तुम्हाला पाली ही बाजारपेठ ही तुम्हाला आजच्या प्लॉटपासून 8 ते 8.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. हायवे समोर दिसतो असा हा प्लॉट आहे, म्हणजे जवळ प्लॉट आहे. तसेच सुंदर असं एक konkani Ghar तुम्हाला आजच्या आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. लाईट कनेक्शन मीटर बसवून ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, प्लॉटला लागून मोठी नदी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. लवकरात लवकर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास या प्लॉटला भेट द्या, याचे पेपर व्हेरीफाय करा. मित्रांनो, असा प्लॉट तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, बारमाही नदी टच आहे, आंब्याची मोठी बाग आहे. तसेच मित्रांनो, बहुतांश भाग हा पूर्ण सपाट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. क्लीन प्लॉट केला आहे, पूर्ण साफसफाई या प्लॉटची आम्ही केलेली आहे. तसेच पूर्ण गव्हर्नमेंट मोजणी प्लॉटची केलेली आहे, म्हणजे टायटल क्लिअर पूर्ण तुम्हाला हा प्लॉट मिळतोय. तसेच मित्रांनो, लाईट कनेक्शन मीटर या ठिकाणी तुम्हाला बसवून दिला जाणार आहे. एक छोटं konkani Ghar या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. या पूर्ण प्लॉटची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिकची माहिती या प्लॉटबद्दल घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या प्लॉटपासून तुम्हाला या ठिकाणी लांजा बाजारपेठ साधारण 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी शहराच्या आपल्या प्लॉटपासून साधारणतः 32 ते 33 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही मुंबईतून येत असाल तर मुंबईतून तुम्हाला हा प्लॉट साधारणतः 300 ते 325 किलोमीटरच्या अंतरावरती पडू शकतो. तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून आजचा आपला प्लॉट साधारणतः 290 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. कोल्हापूरपासून तुम्ही येत असाल तर कोल्हापूर साधारणतः 100 ते 105 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. कनेक्टिव्हिटी अत्यंत सुंदर आहे. लांजा आणि पाली या दोन बाजारपेठेच्या मध्ये असणारा आपला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टायटल क्लिअर आहे. तसेच मित्रांनो, पूर्ण प्लॉट हा स्वच्छ केलेला पाहायला मिळेल तुम्हाला आणि याची व्यवस्थित या ठिकाणी झाडांची उगानिगा राखलेली पाहायला मिळेल तुम्हाला. या ठिकाणी या बागेसाठी मेहनत थोडी घ्यावी लागेल. सुंदर अशी बाग आहे, सुंदरशी झाडं तुम्हाला या प्लॉटमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये या ठिकाणी साफसफाईचा खर्च असेल किंवा या ठिकाणी एक konkani Ghar या ठिकाणी बांधलेला आहे, म्हणजे छोटं शेतघर या ठिकाणी बांधलेलं आहे. हा पूर्ण खर्च या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला तयार या प्रकारचं या ठिकाणी छोटं farmhouse मिळणार आहे. किरकोळ त्या शेतघराचं काम हे तुम्हाला करावं लागणार आहे. आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी ह्या प्लॉटला भेट देऊ शकता. तसे मित्रांनो, तुम्हाला नदी टच असा सुंदर प्लॉट पाहिजे असेल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्यासाठी आहे. सध्याच्या आपल्या प्लॉटमध्ये काही हापूस कलमे या ठिकाणी चांगल्या प्रकारचे लागलेले आहेत. मोठे हापूस आंबे या ठिकाणी आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकांचाही वापर करू शकता, कारण पूर्ण मातीचा प्युअर मातीचा प्लॉट आहे. तुम्हाला कुठेही या ठिकाणी थोडाही कातळभाग पाहायला मिळणार नाही. पूर्वीची भात शेती होती, त्या भात शेतीमध्येही हापूस कलमाची बाग या ठिकाणी मालकांनी फुलवलेली आहे. अत्यंत सुंदर अशी बाग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. अधिकची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल, पूर्ण प्राईसची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. तसेच मित्रांनो, पूर्ण प्लॉट तुम्हाला या ठिकाणी निशुल्क या ठिकाणी दाखवण्यात येईल. कुठल्याही प्रकारची कोणतीही फी तुमच्याकडे आकारण्यात येणार नाही. तर लवकरात लवकर या प्लॉटला भेट द्या. तसे मित्रांनो, konkani Ghar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून.